आज आहे शनिवार आणि शनिवारचा आमचा बेत आहे, कारण का आमच्या साहेबांना खायची आहे वांग्याची भरलेली भरलेली वांगी खायची आहेत. सो त्याच्यासाठी आता तयारी चाललेली आहे संध्याकाळची. आणि आज मी मसाला करणार आहे ह्याच्यात. त्यात म्हणलं आज मसाला करावा. ते पण म्हणले किती दिवस आणून ठेवलं आणि मी कसं मिक्सरलाच करते. म्हणलं आज जरा ह्याची चव ओबडधोबड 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 करायचं आणि मस्तपैकी ओबडधोबडही केलं की नाही, ते वाटण काढलं की नाही, एक नंबर भाजी होते. मला पण आवडते, नाही असं नाही, पण कसं मिक्सर असलं की टाईम असतो, ह्याला खूप वेळ लागतो कुटायला, पण भाजी छान होते. वेळ लागतो कुटायला, पण भाजी एक नंबर होते. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर आज आपला नवीन व्लॉग येतो आहे यूट्यूबवर, म्हणजे आमच्या शेतातला व्लॉग येतो आहे. तर मी खाली लिंक देईल, ती लिंकवर क्लिक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल वर्षा व्लॉग या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की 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 बघा. आणि प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज प्लीज. आता याला काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही, पण सबस्क्राईब नक्की करा, बघा पण सबस्क्राईब पण नक्की करा. आपल्या फेसबुक चॅनलला पण सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आहे आपलं त्यालासुद्धा फॉलो करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला पण सबस्क्राईबचं आता बटन आलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, कमीत कमी फॉलो तरी करा. आता आपण बनवूया मस्तपैकी भरलेल्या वांग्याची भाजी. हे बघा, हे असं ओबडधोबड आहे, अजून बारीक करायला लागेल आपल्याला. आता झालेलं आहे आपलं वाटण, आता आपण काढून घेऊया. ह्याच्यात नंतर पाणी ओतायचं. आणि ही बघा, ही आहेत आपल्या शेतातली वांगी. हो, ही आहेत आपल्या शेतातली वांगी. आणि रानातली वांगी आहेत म्हणल्यावर मस्तपैकी आपण या खलबत्त्यात हा मसाला कुटून घेतला आहे. आता हे धुवून घेतलं म्हणजे पाण्यानंच ह्याच्यातच धुवून घेतलं आपण, म्हणजे हेच पाणी आपण मसाल्यात म्हणजे आपल्या भाजीत वगैरे, भाजीत हेच पाणी टाकायचं धुवून वगैरे, एक नंबर अशी चव लागते. आता हे शेतातल्या वांगीची भरलेली वांगी तयार. नुसतं लपलपी करणं म्हणजे थोडंसंच पाणी टाकायचं आणि मस्त अशी भाजी करायची, मस्तपैकी भाकरी करायची, ज्वारीची भाकरी करायची, भात करायचा. आणि आमच्या शेतात पालक पण आहे, म्हणजे काय म्हणते त्याला, सऱ्याच्या कडेनं लावलेला पालक, तो आता पालक पण आणलाय. आता त्या ह्याची पालक भजी पण बनवायची. मला दाखवते. हो. हा आमच्या शेतातला पालक आहे. म्हणजे शेतात सरीच्या कडेला भाऊजींनी लावलेला. मग म्हणजे ह्यांच्या मित्रांनी आमच्या शेतातलं सगळं तेच बघतात, प्रदीप भाऊजींनी. त्याचे सगळं काय असेल ते शेतातलं सगळं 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 तेच बघतात, आम्ही काहीच बघत नाही. मग त्याने पालक लावलेला, भेंडी वगैरे लावली आहे. ते सगळं आणलं आहे आम्ही थोडं थोडं थोडं. मग आता मस्तपैकी पालक भजी करायची, भरलेल्या वांग्याची भाजी करायची, मस्तपैकी ज्वारीची भाकरी करायची आणि पातेल्यातच आज भात शिजवणार. आज कुकरला पण नाही लावणार, मस्तपैकी पातेल्यातच भात शिजवणार. मला दाखवेन मसाला आपला आता ओबडधोबडच केलेला. वांगे चिरायचं काम इथं चालू आहे. हे बघा, हा असा बघा दिसत असेल तुम्हाला, असा ओबडधोबडच केला आहे, कारण का ओबडधोबडलाच मस्त चव येते. कढीपत्ता, आपला घरचा मसाला आणि आपलं वाटण टाकले, थोडंसं पाणी. पाणी पण कुठलं, हे बघा, हे आपण हे धुवून घेतलं, ह्याच्यातलंच हे पाणी. आता हेच पाणी आपण इकडं भाजी टाकणार आहे. जरा खट्टा आहे, आपण काय सुगरण नाही आहोत. हे अशीच वांगी टाकली. आता हे छान असं हलवून घ्यायचं आणि थोडं हे असं वाफेवर शिजवायचं आणि नंतर ह्याच्यात आपलं हे शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं. मस्त असं वाफेवर शिजवलं की थोडंसं शिजवायचं आणि मगच मीठ टाकते मी. अर्धं शिजलं की मग मीठ टाकायचं. मीठ आणि कूट एकदम टाकायचं आणि शिजवून घ्यायचं मस्त असं. मस्त की आता इथं भाजी शिजते आणि इथं आपला भात पण लावलेला आहे. आज पातेल्यातच भात लावणार आहे, कारण का असंच करते. आणि ते आता इकडे पण भाजी होती. आता ओतले पाणी, ह्याच्यातलं जे पाणी होतं ना ते आता ओतले आपण ह्याच्यात.
पाणी असं ओतले. आता ते पूर्ण आटणार पाणी आणि मस्त असं वांगं नुसतं पाणी पाणी. अजून आपण ह्याच्यात कूट टाकलेलं नाही आहे, शेंगदाण्याचं कूट टाकायचे आणि मीठ टाकायचे. पण हे जरा अजून हे केलं नाही, पाणी जरा कमी झालं नाही, मग आटलं थोडं की मग आपण कूट आणि मीठ टाकणार नंतर. हे बघा, हे आपलं अर्धं शिजलेलं आहे, अजून हे पाणी आटणार बघा. मस्त असा कट पण बघा किती छान आला आहे. आता आपण कूट टाकूया. मीठ, हे मी सेंधा नमक वापरते, मीठ जरा आरोग्याला पण चांगलं राहतं ते. मला अशीच भाजी आवडते, काय काय बारीक करतात. हे आता सकाळचे पोहे राहिले ते आता जेवताना घेणार आहे. अजून आटणार आहे पाणी आणि एक नंबर असे शिजले पण, अर्धा अर्धा शिजले पण. आपण अजून शिजवूया. इकडे भात पण होतोय आपला, मनानंच उघडला बिचारा.
परत न्यास काम नाही. जेवून झाल्यावर परत यायला लागतं.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, भाजी झाली आहे, भात झाली, हे सकाळी पोहे केलेले, आता ते सुद्धा खाणार जेवताना, का टाकून देणार नाही. भाकरी पण झाली. हळदी कुंकवाला जायचं होतं, सो तिकडे पण जाऊन आले. हळदी कुंकवाला तिघी जणींच्या जायचं होतं, सो त्या तिघींकडे पण जाऊन आले. आता मस्त वेगळी हे अशी करणार, म्हणजे तव्यावरच असं फुल याच्यात म्हणजे खरपूस अशी भाजते, मग छान लागते भाजी पण. बघा आपली, हे बघा लपटपी यायला लागली तुम्हाला. हे बघ
हा बोल की.
मसाला आणि या जेवायला.
चटणी दे ना.
हो, मस्तपैकी ही वांग्याची आमटी, भाकरी, लोणचं, भात, सकाळचे पोहे आहेत. पोरींना आता भात थोडा, आधी थोडा भात खातील, मग चतकोर चतकोर भाकरी आणि तारक मेहता. या जेवायला. हां, दिसली?